स्वातंत्र्याच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त दिग्रस येथे आपण राष्ट्रीय ध्वजारोहण केलेलं आहे. माननीय तहसीलदार साहेब यांच्या हस्ते या मंचावर उपस्थित असलेले तहसीलदार साहेब, कृषी अधिकारी साहेब, आरोग्य अधिकारी साहेब, विस्तार अधिकारी साहेब, सर्व दिग्रस शहरातून आलेले प्रतिष्ठित नागरिक, बंधू भगिनी, पत्रकार बंधू, आपण स्वातंत्र्याचं अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण करून एकोणऐंशी या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारताचं महान संविधान संविधान सभेच्या स्वाधीन केलं. त्या दिवशी आपण अंगीकृत आणि अधिग्रहित करून पुढील नवीन वर्ष सुरू होत असलेले सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी या संविधानाचा अंमल या देशामध्ये चालू झाला. लोक लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांकडून लोकांसाठी कल्याणकारी राज्य जे निर्माण केलेलं आहे त्याला आपण लोकशाही म्हणतो. आपल्या देशाची वाटचाल जगातील सगळ्यात सशक्त लोकशाही म्हणून चालू आहे. आपण या प्रगतशील देशाचे नागरिक आहोत, ज्या हुतात्म्यांनी आपल्या देशासाठी अहोरात्र प्रयत्न करून वेळी आपल्या जीवाची बाजी लावली, बलिदान दिलं आणि त्यामधून या स्वातंत्र्याचा उदय झाला. भगतसिंग, राजगुरू असे बरेच मोहरे आपले स्वातंत्र्यासाठी गमावले आपण, परंतु त्यांच्या रक्ताने, त्यांच्या प्रेरणेने आपल्या देशाला पुढं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालं आणि या स्वातंत्र्याचा उपभोग आपण दीनदलित, गोरगरीब आणि सर्वांसाठी केला पाहिजे. प्रशासकीय यंत्रणा असो किंवा शासन असो किंवा कोणी असो, आपण या देशाच्या नागरिकांचे सेवक आहोत या भावनेनं आपण त्यांच्यासाठी झटलं पाहिजे, त्यांच्यासाठी काम केलं पाहिजे. प्रत्येक तळागाळातल्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे त्याचा हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलम एकोणीसमध्ये भारतीय संविधानाच्या सप्त स्वातंत्र्य या देशातील लोकांना बहाल केले आहे, त्यामधील एक स्वातंत्र्य घटना दुरुस्ती अनुसार कमी करण्यात आला. अमर्याद मालमत्ता जमविण्याचं स्वातंत्र्य कमी करून सहा स्वातंत्र्य आपल्याला अबाधित ठेवण्यात आलेले आहे. तर या हिंडण्या फिरण्याचा भाषण स्वातंत्र्य, संघटन स्वातंत्र्य आपल्याला सर्व माहीत आहे. तर आपल्या देशाचा नागरिक आपल्या लोकशाही पद्धतीनं शांततेच्या मार्गानं प्रगतशील असला पाहिजे आणि तो चांगल्या पद्धतीने जगला पाहिजे, त्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी सर्वांनी काम केलं पाहिजे. आम्ही तुमच्यासाठी सदैव कामासाठी तयार आहोत. तहसीलदार साहेब पण आपले अहोरात्र काम करतात. तालुक्यावरील सगळी टीम कामासाठी तत्पर असते. कधी कोणत्याही वेळी कोणत्या नागरिकांना कॉल केला तर आम्ही त्यासाठी तयार आहोत आणि पुढे सुद्धा आपल्यासाठी चांगली सेवा देऊ एवढं मी बोलतो. माझे दोन शब्द संपतो.